नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे लिलाव शेतकरी बांधवांनी पुन्हा एकदा लिलाव बंद पाडले आहे. कांद्याच्या निर्यात बंदी उठवा, चांगला दर द्या, अन्यथा बाजार समिती बंद करण्याचा आक्रमक भूमिका शेतकरी बांधवांनी घेतली. कोणती बाजार समिती? आशिया खंडातील सर्वात मोठी बाजार समिती बंद करण्यात आलेली आहे. त्याच मित्रांनो, कांदा निर्यात बंदी आणि <clears throat> सध्याचे भाव कसे आहे त्या संदर्भात काय सध्याची लाईव्ह अपडेट येते आहे, सविस्तर संपूर्ण संपूर्ण महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तो चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोसाला बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात संपूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, ही कळकळीची विनंती आहे. कांद्यावरील निर्यात बंदी उठवा, चांगला दर द्या, lasalgaon बाजार समितीत लिलाव बंद, शेतकरी आक्रमक. बघा सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आताच्या क्षणाची ही आलेली बातमी आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. लिलाव कुठे बंद पाडले, काय सध्याची परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये होती आहे, बघा स्क्रीनवर जसे की तुम्ही बघू शकता, कांद्यावरील निर्यात बंदी उठवा, चांगला दर द्या, lasalgaon बाजार समितीत लिलाव बंद, शेतकरी आक्रमक. कांद्याच्या निर्यात बंदीवरून या ठिकाणी सध्या राज्यातील वातावरण चांगलंच गरम झालेलं पाहायला मिळत आहे. विविध शेतकरी संघटनासह शेतकरी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे, कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान lasalgaon बाजार समिती शेतकऱ्यांकडून कांदा लिलाव बंद पाडण्यात आले आहेत. दुसरीकडे या ठिकाणी बघितलं, कांदा खरेदी केंद्र सुरू असल्याचा दावा <clears throat> सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्याचे शेतकरी ओरड करत आहे. lasalgaon बाजार समिती शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांकडून lasalgaon बाजार समिती कांद्याचे लिलाव बंद पाडण्यात आले आहे. निर्यात बंदीवरून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत, तर कांद्याला चांगला हमीभाव मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सरकारने तातडीने कांद्यावर निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. तसेच शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली. <clears throat> lasalgaon कांद्याच्या सरासरी 2100 रुपयाचा दर. lasalgaon बाजार समिती सध्या कांद्याला सरासरी 2100 रुपयाचा दर मिळत आहे, तर कमीत कमी 800 तर जास्तीत जास्त 2304 रुपयाचा भाव मिळत आहे. कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी बाजार समितीत शेतकऱ्यांनी आमरण उपोषण देखील सुरू केलं आहे. NCF कडून कांदा खरेदी सुरू नाही आहे. केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याचे भाव सतत कोसळत असल्याने मनमाड येथील शेतकरी संतप्त झाले आहेत. कांद्याच्या दरात सुरू असलेली घसरण सुरूच आहे.
दुसरीकडे NCFकडून कांदा खरेदी सुरू असल्याचा दावा सरकारकडून केला जात आहे. प्रत्यक्षात मात्र कांदा खरेदी केंद्र नसल्याची ओरड या ठिकाणी सध्या शेतकरी बांधवांकडून केली जात आहे. सोलापूर बाजार समिती केवळ 600 ट्रक कांदा लिलावासाठी सोडला जाणार असल्याची माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती शुक्रवारी कांदा लिलावामध्ये गोंधळ झाला होता. त्या गोंधळानंतर आज पुन्हा बाजार सुरू झाला आहे. कांद्याच्या लिलावासाठी बाजार समितीने नवीन नियम सुरू केला आहे. बाजारात कांदा आता लिलाव 600 ट्रक कांदा या ठिकाणी लिलावासाठी सोडला जाणार असल्याची माहिती आहे. उर्वरित कांदा गाड्यांना दुसऱ्या दिवशीच्या लिलावासाठी टोकन नंबर देऊन पार्किंगमध्ये थांबवले जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बाजारात लिलाव झालेले कांदा वाहने पडल्याशिवाय बाहेरील गाड्या आतमध्ये सोडल्या जाणार नाही. बाजार समितीत नवीन नियमामुळे बाजारात आज कोणत्याही गोंधळ नाही. शिस्तबद्ध पद्धतीने बाजारात लिलाव सुरू आहेत. कांद्याचे दर देखील स्थिर आहेत. आज कांद्याला साधारण 1800 ते 2200 रुपयाचा दर मिळत आहे असल्या प्रकारची माहिती सध्या उपस्थित आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये काल रोजी 1800 ते 2200 रुपयापर्यंतचे बाजारभाव भेटत आहे. कांदा निर्यात बंदीमुळे कांदा भावात मोठी पडझड आणि घसरण बघायला भेटलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावा अशी कायम शेतकरी बांधवांची अपेक्षा असताना देखील केंद्र सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेताना दिसत आहे. निर्यात बंदी शेतकरी बांधवांनी lasalgaon बाजार समिती या ठिकाणी निर्यात बंदीमुळे कांदा लिलाव बंद पाडले. कशामुळे तर कवडीमोल भाव शेतकऱ्यांना भेटतो आहे आणि कारण कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. दरम्यान lasalgaon बाजार समिती शेतकऱ्यांकडून कांदा लिलाव बंद पाडण्यात आले आहेत. दुसरीकडे NCF म्हणजे नॅशनल कॉर्पोरेटिव्ह कन्झ्युमर फेडरेशन कडून कांदा खरेदी सुरू असल्याचा दावा सरकारकडून केला जात असला तरी प्रत्यक्षात कांदा खरेदी होत नसल्यामुळे शेतकरी ओरड करत आहे. सरकार म्हणतंय की आम्ही नाफेड व NCFच्या माध्यमातून कांदा खरेदी करतोय 3000 या भावाने, परंतु खऱ्या अर्थानं वास्तविक ते Nashik जिल्ह्यामध्ये खरेदी होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकरी ओरडत आहे. शेतकरी आक्रमक भूमिका घेत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी बघितलं खऱ्या अर्थानं हे चुकीचे धोरण या सरकारतील नेते मंडळांनी अवलंबलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधव सध्या आक्रमक भूमिकेमध्ये आहे. आता शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कवडीमोल भाव जर शेतकऱ्यांना भेटत असेल तर शेतकरी या ठिकाणी पुरता नैराश्येत गेलेला आहे, कारण या ठिकाणी दोन पैसे मिळावं अशी अपेक्षा त्यांनी खर्च केलेला आहे. अगोदरच या बळीराजावर आर्थिक संकट आहे. त्याच मित्रांनो सुलतानी संकटसुद्धा, आसमानी संकटसुद्धा या अगोदर 15 दिवसापूर्वी होऊन गेलं. गारपीट झाली Nashik जिल्ह्यामध्ये. गारपिटीमुळे द्राक्ष उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांना अपेक्षा होती हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना काहीतरी मदत होईल. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी या अगोदर झालेली गारपीट दिनांक 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत विक्री केलेल्या कांद्याला 350 रुपये अनुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली, तर ते सुद्धा पैसे आता मिळतील, यामध्ये काहीतरी बजेट निघेल असं शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु अजूनसुद्धा त्यावर काही तोडगा निघाले नाही. त्याचं बजेट हिवाळी अधिवेशनातसुद्धा निघालेलं नाही. शेतकऱ्यांना वाटलं होतं दोन पैसे मिळतील, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना चांगला भाव मिळेल कांद्याला, असं शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु हे उलटं झालं आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा सरकारने कोणताही निर्णय शेतकऱ्यांसंबंधित आत्मीयता दाखवून शेतकऱ्यांना चांगले भाव भेटेल असा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे शेतकरी बांधव अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगतो आहे. ऊन, वारा, पाऊस यांना संकटात तो जगून या ठिकाणी आपलं कांदा पीक पिकवतो. आशा त्याला एवढीच असते, चांगला भाव भेटावा, उत्पादन खर्च निघेल असा भाव भेटावा, दोन पैसे पदरात पडावा, मुलाबाळाचे शिक्षण, मुलीचे लग्न, मुलांचे या ठिकाणी लग्न, आपला संसार नीट थाटात चालावा असं त्यांना कायम वाटतं. म्हणून पुन्हा उमेदीतून तो कांदा पिकाला भाव भेटला नाही तर दुसरं पीक कांदा पीक पुन्हा नव्या जोमाने ते लावत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारचे जे काही निर्णय हे सरकार वारंवार घेत असतील तर <clears throat> शेतकरी विरोधीच हे सरकार म्हटलं जाईल. शेतकऱ्याच्या मुळावर हे सरकार आलं आहे. फक्त कांदाच नव्हे तर इतर शेतमालसुद्धा त्यांनी असाच प्रकारचे करून टाकला. त्यामध्ये कपाशी, कापूस असो, त्यामध्ये मक्काची असो, गहू असो किंवा त्यामध्ये सोयाबीन असो किंवा त्यामध्ये ऊससुद्धा त्यांनी घातला. इथेनॉल <clears throat> निर्यात बंदी त्यांनी केली इथेनॉलची, म्हणून या ठिकाणी शेतकरी आक्रमक झाले आणि पुन्हा एकदा इथेनॉल सुरू करण्यात आला आहे. परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दशा तशी ते तशी आहे. सोयाबीन, पाम तेल बाहेरून मागवतोय. खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांचे माल आता या कृषीप्रधान देश मानला जातो आणि या देशामध्ये शेतकऱ्याकडून कपाशी जो कापूस आहे तो चांगल्या भावाने खरेदी केला जात नाही. शेतकऱ्याकडून बघितलं तर जो काही कांदा आहे तो चांगल्या भावाने खरेदी सध्या करताना दिसत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकं शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, हा संतप्त प्रश्न सध्या उपस्थित असताना या ठिकाणी बघितलं तर कवडीमोल शेतकऱ्यांना कांद्याला भाव भेटतोय, उन्हातान्हात शेतकरी बांधव राबतोय, तरी देखील हे सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं यांना कधीच वाटलं नाही. आणि या ठिकाणी बघितलं खऱ्या अर्थानं दोन पैसे मिळावं शेतकऱ्यांना कायम अपेक्षा असते. उन्हातान्हात काबाड कष्ट करतो, उन्हातान्हात राबराब राबतो, तरी देखील यांना काही फरक त्या संदर्भात पडत नाही आहे. खऱ्या अर्थानं दोन पैसे मिळावं असं शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा राहते आहे आणि त्यामुळे उन्हातान्हात काबड कष्ट करून हे शेतकरी बांधव पीक पिकवत आहे. दोन पैसे मिळवण्याची अपेक्षा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांची आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळपास बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून याची व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो, अपडेट होतोपर्यंत सगळ्या महाराष्ट्र जय श्री धन्यवाद. <coughs> लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्या महाराष्ट्र जय श्री धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा.